पक्षात पण काही आपले लिडर्स आहेत ज्यांची मुली मुलं आहेत मी जसा बघून आलो तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे घराची परिस्थिती काय आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका आम्ही सगळे फॉर्म परत घेतो तुम्ही जिंका ती बघा मुलगी परत उठली ह्या अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली तुम्ही मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलं तुम्ही मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळतील आणि माझी विनंती आहे त्यांना मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे ही कुठची परिस्थिती आहे एक आई एक बायको दोन मुली आज विसर्जन करून आल्या कशासाठी निवडणुकीसाठी ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजेत आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे <प्रेंगे> <laughs> बादा मी सगळं मी मला वाटतं फडणवीस साहेबांना भे, जाऊन भेटणार आहे मला इकडे बोलायची गरज फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून मला एक दहा मिनटं द्यावी मला सगळी परिस्थिती त्यांच्याकडे मांडायची मला वाटतं एक एक दिवस सोलापूरला येऊन ते जाऊ शकतात ही राजकारणाची परिस्थिती मी सहन नाही करू शकत आपलं राज्य असं नाही असू शकत आणि मला वाटतं सोलापूरकर म्हणून पण तुम्ही विचार केला पाहिजे की हे कुठे नेतं आहे आपलं शहर बाकी सगळं ठीक आहे सत्तर ठिकाणी तुम्ही जिंकला बिनविरोध जिंकला जिंका मजा करा पुढे पाच वर्ष दहा वर्ष रस्त्यांची वाट लावा सगळं करा खून नाही झाले पाहिजेत तुम्ही खुनापर्यंत आता मला आता मला काही बोलायचं नाही मी आता डायरेक्टली फडणवीस साहेबांना जेव्हा प्रचारातून वेळ मिळेल ना मी त्यांना जाऊन भेटणार आहे फडणवीस साहेबांची मला वाटतं ते बोललेत पण मी जाऊन भेटणार आहेत तेव्हा त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जाऊन भेटणार आहे सगळं मी करणार सगळं मी करणार तुम्ही त्यांची काळजी न करू आणि मला आर्थिक गोष्टी इकडे बोलायच्या नाही बाकी मी फडणवीस साहेबांची बोलतो तुमच्याकडे मला काही आज काय झालं ते मला काही बोलायचं नाही ते मी सगळं बघतो फडणवीस साहेबांना भेटलं मी सगळं बघतो